चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी हसत खेळत सुसंस्कारासह दर्जेदार शिक्षण देणारी एकमेव पूर्व प्राथमिक शाळा म्हणजे विद्याभारती प्री प्रायमरी स्कूल, Digras. Nursery, KG 1, KG 2 याकरिता प्रवेश देणे सुरू आहे. आजच आपल्या पाल्याचा 2024-25 सत्राकरिता प्रवेश निश्चित करा. शाळेचे वेळ दुपारी 12 वाजून 30 मिनिटापासून 4 वाजेपर्यंत. विद्याभारती इंग्लिश स्कूल, साईलीला नगरी, नवीन बसस्थानकासमोर, Digras. संपर्क हेमंत दुबे, 7385626233. श्री नितीन राऊत, 9834458178. सौ स्वाती भट, 9420041484. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Yavatmal वाशिमचे मतदान झाले तरी पण संजय देशमुखांची भ्रमंती सुरूच. माहेरची कन्या मात्र अदृश्य. पालकमंत्री संजय राठोडांची विधानसभेची तयारी सुरू. 26 एप्रिल 2024 रोजी यवतमाळ वाशिम लोकसभेचे मतदान एकदाचे झाले. चर्चेला उधाण आले असून राजकीय पंडित विजयाच्या बेरीज वजाबाकीमधून बाहेर आले नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, भाजपा, शिवसेना शिंदे गट, रिपाई इत्यादी पक्षाचे नेते कार्यकर्ते ताकदीनिशी प्रचार करताना दिसले. काही राष्ट्रीय पक्षाचे पदाधिकारी नेते 25 एप्रिल पर्यंत निष्ठेने आपापल्या घटक पक्षाच्या उमेदवारासोबत दिसले खरे, परंतु 26 एप्रिलच्या सकाळपासून त्यांनी मैदान सोडले व विरोधकांना खुली बॅटिंग करण्याची संधी दिली. त्यातल्या त्यात स्वतःचे मतदान सुद्धा दुसऱ्याला दिले. यवतमाळ वाशिमची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात संपल्याने नेते कार्यकर्ते सध्या आरामात आहे. परंतु मतदान संपले तरी संपूर्ण मतदान पालथा घालण्याचे काम आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय देशमुख करीत आहे. मतदारसंघामधील विवाह, साक्षगण, इतर समारंभांना संजय देशमुख आजही हजेरी लावित आहे. इतकेच नव्हे तर कार्यक्रम नसले तरी मतदारसंघामधील प्रत्येक गावात, शहरात भेटी देण्याचे काम संजय देशमुख यांचे सुरू आहे. शहरात असो वा गावात संजय देशमुखांचे आगमन होताच जथ्थेच्या जथ्थे संजय देशमुख यांच्या सोबत जुळत आहे. तर आपण जरी जिल्ह्याच्या नसो तरी पण ह्या मतदारसंघाची मी लेक आहे असा प्रचार करीत प्रत्येक गावात पोहोचून राजश्री महल्ले पाटील यांनी प्रचाराचा झंझावात निर्माण केला. त्या राजश्री पाटील मतदान झाल्यानंतर फारशा दिसेनाशा झाल्या असल्या तरी पालकमंत्री नामदार संजय राठोड यांची भ्रमंती मतदारसंघात सुरू आहे.
नागरिकांशी संपर्क साधणे, संवाद साधणे याबरोबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभाची तयारी सुद्धा संजय राठोड करीत आहेत. याचेच उदाहरण म्हणून त्यांनी युवा सेनाचा मेळावा अनेक ठिकाणी आयोजित केला आहे. मतदानानंतर घरी भेटून शुभेच्छा देणारे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक संजय देशमुखांच्या बंगल्यावर आजही गर्दी करीत आहेत. त्यामुळे संजय देशमुखांचा उत्साह वाढला. तर चाचपणी केल्यानंतर धनुष्यबाण भरपूर चालल्याचा प्रत्यय संजय राठोड यांना आल्याने दोघांनीही विजयाचा दावा केला असला तरी मतदाराची चुप्पी 4 जूनला तुटणार असून जोर का झटका धीरे से कुणाला लागते हे त्याच वेळी समजणार आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.